पश्चिम घाटाच्या कुशीत विसावलेलं, निसर्गाच्या मांडीवर लाडानं वाढलेलं हे आहे आपलं kokan. इथे केवळ समुद्राचा गाज, डोंगर दऱ्या, नारळी पोफळीचं सौंदर्य नाही, तर इथे दडले आहेत हजारो वर्षांचा इतिहास सांगणारी कातळशिल्पे. तर मंडळी, कोकणात आढळणारी katalshilpa म्हणजे प्राचीन काळातल्या मानवाच्या जीवनशैलीची, धार्मिक श्रद्धांची आणि निसर्गाशी त्याचा असलेल्या नात्याची साक्ष देणारा ठेवा आहे. तर मंडळी, आज आपण आठ वाट्याची कोकणची भटकंती या व्हिडिओच्या पुढील भागात पुढचं ठिकाण कांटे येथील अपरिचित अशा कातळशिल्प जागेला भेट देणार आहोत. अंबादेवीचे दर्शन घेऊन आमचा प्रवास कांटे या गावाकडे सुरू झाला. कांटे ते मंदिरापर्यंतचे अंतर साधारण 2 ते 3 किलोमीटर असावे. आता पावसाला थोडीफार सुरुवात झाली होती.
बस स्टॉपकडे निघालो आहे म्हणून. बस स्टॉप आहे कांटे गावचा, इथे येऊन पोचलो आहे. गावातून आलो तर इथून आपण जाणार आहोत कातळशिल्पाकडे. आपल्याला आता दादा मार्गदर्शन करण्यासाठी आहेत एक आपल्यासोबत, मांडवकर म्हणून हे वाडीतले मिळाले नशिबाने. चुकामुक झाली होती, अशी पायवाट पूर्ण लागले, पाऊस आहे त्यात, पण कन्फ्यूज झालो असतो. मध्ये ढग आलेले आहेत वरती, डोंगरात जायचं आपल्याला. इथून साधारण 2-2.5 किलोमीटर आहे. इथे टाकी लागते पहिले आपल्याला पाण्याची, पांढरी.
हे आपल्यासाठी संरक्षण लोकांनी सोडले.
कोणतरी माहितीगार असणं महत्त्वाचं असतं नवीन ठिकाणी, की आपल्याला ते दादा भेटले, त्यांची मदत होईलच आपल्याला. लोकांना माहीत नसलेलं असं ठिकाण कांटेमधले katalshilpa.
आमचं काय खाली दिसत नाही ना, आता नाही, बंद झाले. ऋतू मांडवकर काका भेटलेले आहेत आणि ते आपल्याला गाईड करत आहेत. आणि ही सर्व पायवाट आहे इथे, पायवाटेने आम्ही
म्हणजे आपण पठारावर येऊन पोचलो आहे. आता चढायचं नाही आहे, पण हे तुम्ही बघू शकता, हे जांभा दगडाचं पठार आहे पूर्ण. पावसाची जोरदार बॅटिंग चालू आहे आणि सगळीकडे ढग उतरलेत, त्यामुळे सगळं तर हे जर देखावा आहे तो अस्पष्ट झाला आहे. सगळीकडे तुम्हाला आता सगळीकडे ढग उतरलेले दिसत असतील. संपूर्ण असं माळरान लागलं आहे.
निसर्ग हिरवागार आहे.
हे जांभा दगडाचा पूर्ण खडक आहे. आता तिथे आपण शोधत पुढे निघणार आहोत katalshilpa.
वरती काटे आहेत, छत्री फाटे छत्री डायरेक्ट.
होय.
पाऊस नसता तर ओपन गेलो असतो. त्याच्यात थोडी समजणार आहे. तर आम्ही तुमच्याकडे सुद्धा आम्हाला थोडीच करणार आहे. जो माहिती आहे त्याच माणसाला घेऊन जाऊ शकतो.
त्या Ratnagiri चा तो पुढचा पट्टा आहे ना, राजापूर वगैरे साईडला, Ratnagiri लांजा त्या साईडला रवणे म्हणतात.
हां बरोबर बरोबर. हां लांब हा हा, आपल्या इकडे नाही, आपल्या इकडे अरबी म्हणतात.
पूर्ण खडकाळ भाग असल्यामुळे आपण तर कन्फ्यूज झालो असतो. कोणतरी माहितीगार पाहिजे होता ते असं आता आठवते. हे बघा पूर्ण सगळे दगडगोटे सगळीकडे दिसते जांभ्याचे.
आलो
हॅलो, कुठे
समोर एरण आहे,
कुठे एरण?
झाड उभा दिसते ना मध्ये.
हां, आता आपण आलो, येऊन पोचलोय. हे कातळशिल्प जवळ येऊन पोचलोय. तीन तीन यूट्यूबर इथे व्हिडिओ बनवतात, एक हा, एक दुसरा आणि मी स्वतः. तुम्हाला तीन व्हिडिओ बघायला मिळणार वेगवेगळ्या अँगलनी कातळशिल्पांचं. आता येऊन पोचलो आहे आपण तिथे. पावसाने पाऊस आला तरी पूर्ण भिजायला झाला, घामाने चढायला लागलं म्हणून. इथे तुम्हाला पहिलं कातळशिल्प दिसत असेल. हे बघा, बाजूला असा गोल करून ठेवला आहे, एक माणसाची मूर्ती आहे काहीतरी.
ती केली, ही एक केली आणि ती एक केली आहे. ती मी नवीन बांधली, मी स्वतःहून बांधली. ही पण स्वतःहून बांधली, छोटी होती.
हां, इथे तुम्हाला दिसू शकते बघा.
हे निसर्गाचं केलेलं आहे.
हे बघा,
आणि नांगर पण आहे याच्यामध्ये, नांगर पण आहे.
इथे एक आहे बघा. हे असं
बैल वगैरे दाखवलेत
प्राण्यांची आकृती आहे, बघू शकता. दिसते का? हे बघा, इथे बघू शकता तुम्ही प्राण्याचं हे आकृती इथे कोरण्यात आलेली आहे. हे कातळशिल्प त्याचं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जिथे जिथे हे मार्क केलेले आहेत दगडांचे, तुम्हाला कातळशिल्प बघायला मिळेल. कासव आहे बहुतेक. हे बघा, माशाचं काहीतरी रूप आहे बहुतेक. असं म्हणतात की इथे कंपास चालत नाही या कातळशिल्पापुढे. त्याचं कारण काय नाही, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा. हे बघा, जिथे जिथे कातळशिल्प आहेत तिथे असं दगडांचं गोल राऊंड केलेलं आहे. बघा इथे.
इकडे पण आहेत मला वाटतं.
कॅमेऱ्यात तुम्हाला दिसतोय असं त्याभोवती राऊंड केलेले आहेत दगडांचे, त्यामुळे समजायला सोपं पडतंय. पूर्ण असं कातळ आहे. त्या कातळात असे तुम्हाला अनेक ठिकाणी असे मार्किंग केले दिसले. बघा इथे समोर आहे, त्या पुढे आपण बघितले इथे पण कोणतं तरी मासाचं काहीतरी आहे, ते मोठं आहे. हे बघा इथे पण आहे, नांगरासारखं काहीतरी फाळ आहे. पाऊस पडतोय त्यामुळे ते काही गोष्टी.
एवढे इथपर्यंत आहे स्पॉट, मधला पड आहे तेवढा स्पॉट आहे.
हे कधीपासून प्रतीक्षा होती katalshilpa प्रत्यक्ष पाहण्याची. रिफायनरीचा जेव्हा वाद चालू झाला होता कोकणातील राजापूरजवळचे जी बारसू रिफायनरी, तिथे बरेच प्रमाणात अशी katalshilpa आहेत जी की UNESCO च्या वर्ल्ड हेरिटेज ज्या संस्थेने त्यांना राखीव दर्जा दिलेला आहे आणि ती आपल्याला अजून जाण्याचा योग नाही आला. पण हे मंडणगडमधलं आपण आत्ता जे बघितलं ते पण अपरिचित असं हे कातळशिल्पांचं ठिकाण आहे जिथे आपण आता पाहत आहोत. कांटे हे गाव आहे. आज असं सहज म्हणून कोकणात येणं झालं होतं आणि त्यामुळे त्या निमित्तानं आपल्याला हे katalshilpa पाहायला मिळाली. तर तुम्हाला या व्हिडिओमधून ते सगळं अनुभवता येणार आहे. पाऊस होता पण इथे आल्या आल्या आमचा जो थकवा आला होता तो सगळा एका क्षणात निघून गेला आहे. तुम्हाला ह्या ठिकाणाबद्दल अधिक काही माहिती असेल, आत्ता आम्हाला साधारण एक 18 ते 20च्या आसपास संख्येने ही katalshilpa बघायला मिळाली. तर अजूनही असू शकतात कारण मोठा परिसर आहे, त्यात बरेच ठिकाणी आता पाऊस पडत आहे. त्यात जिथे मार्किंग केलं तीच आपल्याला पाहता आली, बाकीची आहेत असू शकतात अजूनही. तर तुम्हाला अजून कोणती ठिकाणं माहिती असतील तर ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण कधी भेट देताय ते देखील आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटूया आणखीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.